नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त असा कर्नाटक साईडला बनवला जाणारा टोमॅटो रसम एकदम पारंपरिक पद्धतीने आपण बनवणार आहोत. सेम ती टेस्ट लागते, कारण आमच्या शेजारी राहतात, त्या साईडच्या आजी राहतात, त्यांनाही मला ही रेसिपी दिलेली आहे. तर तुम्ही करून बघा, एकदम सेम टेस्ट ते जे जसं बनवतात तशीच माझी सेम टेस्ट झालेली आहे. तर मी मसाला काय काय वापरलेला आहे, भरपूर असे मसाले त्याच्यामध्ये आपल्याला वापरावे लागतात. तर साधी सिंपल रेसिपी झटपट होते, भातावरती अप्रतिम लागते, गरम गरम भातासोबत किंवा तुम्ही असंही पिऊ शकता, खूप छान लागतं, करून बघा आणि म्हणजे सगळ्यांनाच आवडणार. तर चला आपण रेसिपीला मैत्रिणींना सुरुवात करूया. इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे, त्यानंतर मी पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जवळजवळ इथे मी 6 ते 7 टोमॅटो घेतलेले आहेत. तर तुम्ही किती माणसं असणार, मी 4 ते 5 माणसांसाठी हे बनवलेलं आहे, तेवढं पुरेसं होतं 4 ते 5 माणसांसाठी. तर टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर मध्ये अशा मी फोडी केल्या, 2 फोडी केलेल्या आहेत टोमॅटोच्या. तर आता आपल्याला पाण्यामध्ये त्या ठेवून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा सगळ्या पाण्यामध्ये बुडल्या पाहिजे व्यवस्थित, कारण आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत त्या. तर इथे मी 6 ते 7 टोमॅटो घेतलेले जवळजवळ. मस्त एक कलर टोमॅटोचा, तुम्हाला टोमॅटोचा रसम बनवायचा असेल ना तर एकदम लालसर असे टोमॅटोचं, म्हणजे टोमॅटो घ्या, म्हणजे त्याचं रसम खूप छान असं तयार होतं आणि कलर पण छान येतो, म्हणून आपल्याला एकदम लालसर असे टोमॅटो घ्यायचे आहेत. आता आपण पाण्यामध्ये मीठ टाकले आणि शिजवून घ्यायचे आहेत. आपल्याला एक साईडला शिजवायला ठेवून द्यायचे आहेत. पहिली फुल उकळी येऊन द्यायची, नंतर कमी गॅसवरती मस्त आरामशीर असे एकदम गळले पाहिजे इथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आता आपल्याला रसमसाठी काय काय मसाला घ्यायचा आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर इथे आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. खूप छान लागतं मैत्रिणींनो, एकदम भारी लागतं आणि एकदम सेम ती टेस्ट येते, नक्की करून बघा तुम्ही. इथे बेडकी मिरची घेतलेली मी 10 ते 12 मी मिरी घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे. त्यांनी तर बापरे पूर्ण त्यांच्याकडे म्हणजे खूप वापरतात, मिरे वगैरे खूप वापरतात, आपल्याकडे एवढं नाही चालणार. जिरं घेतलेलं आहे मी 1 चमचा. आता आपल्याला हे मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे, पाणी बिलकुल नाही टाकायचं, जरासं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर मी वाटून घेते. आता तोपर्यंत आपले टोमॅटो पण शिजले असतील तर बघा मस्त असे कमी गॅसवर ठेवून दिलेलं आहे मी आणि छान गळले पाहिजे आपल्याला इतपत, म्हणजे पूर्ण त्याचा गाळ झाला पाहिजे इतपत आपल्याला शिजवायचे आहे टोमॅटो. मैत्रिणींनो नक्की करून बघा. माझी रेसिपी रसमची तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये बिलकुल सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओला बघितल्या बघितल्या लगेच लाईक करा आणि करून पण बघा तुमचं रसम कसं झालं, नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायला बिलकुल विसरू नका. नाहीतर करून बघा, खाऊन घ्या आणि लाईक नाही आणि कमेंट्स पण नाही, नक्की करून बघा. एकदम ओरिजिनल मी तुम्हाला कर्नाटक साईडला बनवलं जातं सेम ओरिजिनल तुम्हाला मी रेसिपी दाखवलेली आहे.
तर करून बघा एकदम, कारण कसं वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवल्या जातात, त्याची पण आपण नक्कीच टेस्ट घेतली पाहिजे. तर आपल्याकडे टोमॅटोचं सार हे सगळीकडेच बनवलं जातं, पण नक्की करून बघा, ओरिजिनल रेसिपी आहे मैत्रिणींनो. तर टोमॅटो आपले बघा मस्त असे शिजलेले आहेत. आता ह्या काट्याच्या साहाय्याने मी साल आपल्याला काढून घ्यायची, पूर्ण वरची साल काढून घ्यायची, कारण गरम आहेत ना, गरम गरमच आपल्याला साल काढून घ्यायची आहे साईडला. तर मी साल काढून घेते, गरम असतानाच निघून जाते साल. तर बघा इथे आपली साल छान अशी निघून गेलेली, पूर्ण साल काढून घेतलेली मी. आणि बघा टोमॅटो किती मस्त असे शिजलेले आहेत आणि पूर्ण गाळ झालेला टोमॅटोचा इतपत आपल्याला शिजून घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. तर बघा तुम्ही असं मुलांना गरम गरम भातासोबत रात्रीच्या जेवणाबरोबर किंवा तुम्ही स्लाइस बुडून पण ह्याच्यामध्ये खाऊ शकता. खूप म्हणजे स्लाइस काय करायचं, तूप लावून मस्त असे तव्यावरती कडकडीत म्हणजे गरम करायचे आणि त्याच्यामध्ये बुडून खाल्ले ना तर खूप छान लागतात. तसंही खाऊ शकता किंवा तुम्ही नुसतं पिऊ पण शकता थोडीशी साखर टाकून. तर आता आपण जे पावभाजीचा स्मॅशर आहे त्या साहाय्याने एकदम गाळ झालेला आहे, त्याच्यामुळे लगेच मिक्स होणार ते. बघा एकदम मस्त असे मऊसूत शिजलेले आहेत टोमॅटो. आणि कलर पण बघा, मी एकदम पिकलेले टोमॅटो घेतलेले, त्याच्यामुळे कलर एवढा छान आलेला आहे आणि घट्टसरपणा पण बघा किती मस्त आलेला आहे. तर छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव झाले पाहिजे टोमॅटो सगळे, इतपत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मिक्स करून झालेलं आहे. कलर तर खूप छान आलेला मित्रांनो या रसमला. तर बघा एक पण फोडी नाही दिसत. आता आपल्याला ते साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला मस्त अशी खमंग रसमला फोडणी द्यायची आहे. तेल टाकून घेतलेलं आहे मी, तेल मस्त असं कडकडीत गरम होऊन द्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मोहरी. मोहरी थोडी जास्त टाका मैत्रिणींनो. तर मिऱ्याचा फक्त कमी वापर करायचा आहे, कारण आपल्याकडे मिऱ्यांचा एवढा वापर होत नाही, ती लोकं खूप मिरी वापरतात. तर इथं जिरं टाकले, त्या आजीने जवळजवळ 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये मिरे टाकले. तुम्ही विचार करा, आपण नाही खाऊ शकत. मी ते 7 ते 8 मिरे घेतलेले आहेत फक्त. आता मोहरी टाकलेली फोडणीसाठी, खमंग फोडणी द्यायची मैत्रिणी. मोहरी, जिरं टाकायचं आहे, लाल मिरच्या आपल्याकडे सुक्या असतात ना त्या टाकून घ्यायच्या आपल्याला. कढीपत्ता टाकायचा आहे, 7 ते 8 पानं मस्त असा हिरवागार ताजा कढीपत्ता टाकायचा. आणि जे वाटण वाटलेलं होतं मी ते मी टाकून घेतलेलं आहे बघा. वाटण आपल्याला न पाणी टाकता आपण वाटलेलं आहे. वाटणामध्ये मी परत एकदा सांगते तुम्हाला, मी बेडकी मिरची घेतली, ती कलरसाठी असते. मिरे घेतलेले, जिरे घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेला आहे. आता हळद टाकून घ्यायची आपल्याला या फोडणीमध्ये आणि 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. तर इथे मी परतून घेते बघा, मस्त खमंग अशी फोडणी तयार करायची. मेन रसम फोडणीवरती असतं आपल्या. तर इथे मी फोडणी करून घेत आहे.
तर फोडणीचा कलर पण बघा केवढा मस्त आलेला आहे. आता आपण जे टोमॅटो स्मॅश केलेले होते ते ओतून घ्यायचे आहेत फोडणीमध्ये. बघा कसली भारी मस्त असा खमंग आणि खूप धूर उठलेला पूर्ण. तर इथे मी ते टाकून घेतलेलं आहे. आता मिक्स करायचं आहे. तुम्हाला कसं पातळ घट्ट हवं असेल ना त्याप्रमाणे तुम्ही पाणी याच्यामध्ये वापरू शकता मैत्रिणींनो. आणि हे भात गरम गरम भातासोबत खा, खूप छान लागतं. अगदी पोटभरीचं आपलं जेवण होतं. तर आता मी पाणी टाकून घेते. तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही बनवून घ्या. आता 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला कमी गॅस ठेवून द्यायचा आणि छान झाकण ठेवायचं, नाही ठेवलं तरी चालेल. मस्त असं उकळून द्यायचं मैत्रिणींनो. खूप कलर नंतर नंतर शेवटी ना कलर पण खूप छान येतो त्याचा. आणि चवीला ना मैत्रिणी मी परत एकदा सांगते, तुम्ही नक्की करून बघा. एवढी ओरिजिनल रेसिपी अजून तुम्हाला कोणी दाखवलेली नसेल. त्या आजीने मला सांगितलं म्हणून मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. खूप भारी लागतं, एकदम अप्रतिम टेस्ट लागते आणि खूप छान लागतं भातासोबत, गरम गरम भातासोबत असंही प्या किंवा भातासोबत खा तुम्ही. आता उकळी आल्यानंतर कमी गॅस ठेवायचा. 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला उकळून द्यायचं आहे. आता इथे बघा उकळी आलेली आहे आणि शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर बघा टेक्चर किती मस्त आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, म्हणजे आपण पिऊ पण शकतो आणि भाताबरोबरही खाऊ शकतो. आता झाकण ठेवायचं, उकळी आलेली फुल. आता झाकण ठेवून देते मी 2 ते 3 मिनटासाठी. म्हणजे आपण जे मसाले टाकलेत, खमंग अशी फोडणी दिलेली, छान एकजीव होईल सगळं आणि छान टेस्ट येईल. तर आता मी झाकण ठेवलेले 2 ते 3 मिनटासाठी कमी गॅसवरती मी उकळून ठेवलेले मैत्रिणींनो. माझा हा रसमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट करा आणि बनवून बघा तुम्ही पण. आणि व्हिडिओला शेअर, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. ओरिजिनल रेसिपी त्याच्यामुळे सांगते तुम्हाला. तर बघा कलर बघा कसला भारी आलेला आहे. आता मी कोथिंबीर टाकणार आहे वरून आणि मस्त भाताबरोबर ताव मारणार आहे मैत्रिणींनो. करून बघा तुम्ही पण, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर असं बघितल्यानंतर आपल्याला खरंच वाटतं आपण पण करून बघा, करून बघा तुम्ही. तर आपण झाकण ठेवलेलं आहे बघा, मस्त अशी उकळी येते, मस्त असं वाफळलेलं रसम तयार आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघतायत मैत्रिणी नक्कीच कॉमेंट करायला विसरू नका. म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचलेत, माझी YT family कुठपर्यंत बनलेली आहे म्हणजे मला कळेल. तर आता मी झाकण ठेवलं, उकळून देते. खूप छान असा सुगंध येत होता रसमचा. तर बघा इथे आपलं मस्त असं गरमागरम मैत्रिणी रसम तयार आहे. आता वरून टाकणार आहोत कोथिंबीर. मी टाकलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि तुम्हाला दाखवते बघा कसा वाटला मैत्रिणी रसमचा video. Like, share, subscribe. Bye.